सुलभाताई खोडके.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला या ठिकाणी विचारायचे की या ठिकाणी कुष्ठरोग निर्मूलनासाठी महाराष्ट्रातली पहिली आमची अमरावतीला दादासाहेब पटवर्धन यांनी चालू केलेली संस्था आहे. परंतु ही संस्था चालत असताना ही 76 वर्षाची जुनी संस्था आहे आणि यामध्ये हे करत असताना या अनेक कुष्ठरोगींच्या ज्या काही समस्या तेव्हा निर्माण झाल्या होत्या त्यासाठी निर्मूलन करण्यासाठी गवई आयोगाची सुद्धा स्थापना केली होती. परंतु आज या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी फक्त त्या अनुदान मिळतं प्रति व्यक्ती 2000-2100 रुपये, आता आपण 6000 केले, त्याबद्दल आपले अभिनंदन करते. परंतु आज जी संस्था आहे तीच फक्त पदाधिकारी आणि सहकाऱ्यांच्या भरोशावर ही संस्था चालत आहे, म्हणजे त्या ठिकाणी भरपूर अडचणी आहे. आणि या ठिकाणी आपण सांगितले 9 मार्च या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आनंदवनला गेले होते आणि आनंदवनला त्यांनी जाहीर केलं की आनंदवनसाठी 10 कोटी रुपये आपण जाहीर केलेले आहे. म्हणून माझे या ठिकाणी मंत्री महोदयांना आणि शासनाला विनंती आहे की Tapovan ही सारखी संस्था ही 76 वर्ष जुनी आहे, या संस्थेला सुद्धा खूप अडचणी आहे, म्हणून अशाच पद्धतीने 10 ते 15 कोटी रुपये आपण आमच्या या तपोवनच्या कुष्ठरोगांच्या संस्थेसाठी आपण देणार का? त्यासोबतच दुसरं महत्त्वाचा या ठिकाणी महत्त्वाचा जो विषय आहे की या ठिकाणी शासनाने पुनर्वसन कमिटी स्थापन केली आणि ही पुनर्वसन समिती स्थापन करत असताना अनेक संस्थेमधले त्या ठिकाणी घेतले, पण Tapovan सारखी एवढी जुनी संस्था असताना तिथल्या कुठल्याही एका व्यक्तीला त्या संस्थेवर घेतले नाही, म्हणून त्या तपोवनच्या समस्या मांडण्यासाठी कोण राहणार आहे? म्हणून मला या ठिकाणी मी शासनाला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांना त्या संदर्भात पत्र दिलं आहे की या ठिकाणी तपोवनचे अध्यक्ष असेल किंवा तिथल्या समितीचा एखादा व्यक्ती जर त्या कमिटीमध्ये घेतला तर निश्चितच त्या ठिकाणी आमच्या तपोवनाला सुद्धा न्याय मिळणार. म्हणून ज्या ठिकाणी मी ते पत्र दिलं आहे त्याला सुद्धा आपण त्या ठिकाणी पत्राच्या माध्यमातून त्याला सुद्धा त्या कमिटीवर आपण घेणार का आणि किती दिवसात घेणार, म्हणजे जेणेकरून आमच्या या संस्थेला, Tapovan संस्थेला न्याय मिळेल. म्हणून 10 कोटी रुपये देणार का आणि त्यासोबत या कमिटीमध्ये आमचा सदस्य आपण घेणार का, हे दोन प्रश्नाचं उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जे काही प्रश्न मांडलेत, विशेषतः या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तपोवनला सुद्धा 10 कोटी मिळावेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वरोराला गेले होते, ते आनंदवनला गेले होते. खरं तर या क्षेत्रामध्ये बाबा आमटे आणि त्यांच्या कुटुंबाचं खूप काम आहे, त्यामुळे साहजिकच त्याच पद्धतीने त्या ठिकाणी या घोषणेचं त्यांनी घोषणा केली आणि 10 कोटी रुपये आपण त्यांना देतोय. निश्चितपणाने या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या संस्थांसाठी सुद्धा प्रोत्साहित करण्यासाठी जे जे काही करता येईल तेवढ्यासाठी शासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करेल. या सगळ्या संस्थांची सुद्धा बैठक अधिवेशनाच्या नंतर आपण घेणार आहोत. त्यांच्या उणिवा, त्यांच्या सूचना आणि त्यांना वेगवेगळ्या कमिट्यांच्या माध्यमातून अजूनही प्रभावीपणाने जी काही सगळी कामकाज करायचं आहे त्यासाठी त्यांचा उपयोग करून घेण्याच्या दृष्टीनं आपण सर्वांना सोबत घेऊन जितकं चांगलं काम करणारे लोक असतील त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने संधी देऊ.